नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये भुवनेश्वरीचा फोन जातो. अधिपती विचार करतो, आता काय करायचं? आईसाहेब मास्तरीबाईची लय वाट बघतायत. त्या जर आल्या नाही तर त्यांचा लय मुडाप होईल. चारच दुर्गेला विचारतो, म्हणजे आई निघाल्या का? त्यांचा फोन आला होता. दुर्गी म्हणते, नाही, अजून आत्तीचा फोन नाही आला, पण येईलच. ताईने तुम्हाला सुनबाईच्या स्वागतासाठी बोलवलं. चारस म्हणतो, अक्षरा येणार हे तू ठामपणे कसं सांगू शकते? दुर्गी म्हणते, एकदा ताईने ठरवलं ना ती पूर्णच करते या. बरं मोठे मालक, ताईने आता तुमच्या मनासारखं केलं, आता तुम्ही पण तिच्या मनासारखं करा बरं का. सुनबाई आली ना लगेच लग्नाची तयारी सुरू करूया. गाडी निघाल्यानंतर आजीचा फोन येतो. आता सगळेच बाहेर येतात. गाडी दारात येऊन थांबते. दुर्गी म्हणते, अरे बघताय काय, वाजवा. काच बंद असल्यामुळे आतलं कुणालाही दिसत नाही. आता भुवनेश्वरीच्या चेहऱ्यावर एक टेन्शन येतं. दुर्गी जाते आणि गाडीचं दार उघडते. ते असताना बघून भुवनेश्वरी हसायला लागते. चारुहास आता डुकून डुकून बघत असतो. तुम्हाला काय वाटतं, आईसाहेबांच्या आनंदासाठी अधिपतीने काहीतरी जुगाड केला असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.